हे माझ्या पाठीमाग गोदावरी नदी वाहत आहे आणि याच बाजूला माझं गाव आहे नागझरी. या नागझरी गावचा आज 1 लाख क्युसेस पाणी आल्यामुळं संपर्क तुटलेला आहे आणि माझ्या गावाला मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून 1 कोटी 9 लक्ष रुपयाचा निधी मंजूर असून सुद्धा रस्ता होत नाहीये. गावातल्या शेतकऱ्यांनी त्याची जमीन जाती म्हणून त्याच्या मावेजासाठी रस्ता अडवलेला आहे. आम्ही वारंवार कलेक्टर, तहसीलदार यांच्याकडे याची तक्रारी केलेल्या आहेत. तहसीलदारने याचा कसलाही रिस्पॉन्स दिलेला नाही. त्यानंतर हे संबंधित शेतकरी कोर्टात गेले. सदर प्रकरण कोर्टात पेंडिंग आहे. कोर्टात पेंडिंग 4 वर्ष होत आले. 4 वर्षापासून आम्ही रस्त्याविना या धोकादायक परिस्थितीतून कोल्हापुरी बंधाऱ्यावरून वागत आहोत. आणि आजची परिस्थिती अशी आहे की आज हे पाणी फक्त परिसरातलं आहे. परिसरातल्या पाण्यामुळं आज पूर्ण बंधारा पाण्याखाली गेलेला आहे. आणखी शासन म्हणतंय की 1 लाख क्युसेसनी पाणी गोदावरी नदी पात्रात येणार आहे. हे जर पाणी आलं तर गावाचा संपर्क म्हणजे गावाला पूर्ण वेढा पडणार आणि जी शासनाची यंत्रणा असती गावाला बाहेर काढण्याची, तर ती यंत्रणा गावात कुठून जाईल आणि ह्या लोकांना गावाच्या बाहेर कुठून काढील, हाच सगळ्यात मोठा प्रश्न पडलेला आहे. तरी न्यायव्यवस्थेला आणि शासनाला माझी विनंती आहे की हा रस्त्याचा प्रश्न तुम्ही जर मार्गी लागला असता तर आज या आमच्या गावकऱ्यावर ही अशी वेळ आली नसती की आज गावात आम्हाला गावात थांबावं लागतं. गावात जर परिस्थिती आज पावसाचं वातावरण हे शासनाने अलर्ट केलं आहे की 3 दिवस सतत मुसळधार पाऊस राहणार आहे. ह्या पावसात जर पाण्याचा विसर्ग आणखी वाढला तर आमच्या जीविताची हानी झाली तर याची जिम्मेदारी कोण घेणार? तरी शासनाने तात्काळ याच्यावर काहीतरी उपाययोजना करून आम्हाला याच्यात पर्याय व्यवस्था करून द्यावी ही नम्र विनंती.